कृष्णनगर ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थांचे आमरण उपोषण. कृष्णनगर ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामाची माहिती अधिकारात देण्यास ग्रामपंचायत सचिव असमर्थ ठरत असल्याने राहुल चव्हाण आणि ईश्वर राठोड यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या कृष्णनगर ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांनी विविध मागण्यांसाठी चार ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले असून ग्रामपंचायतकडून राबवण्यात येत असलेल्या योजनांच्या संदर्भात गंभीर आरोप करत संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे.
माहितीचा अधिकार टाकला. माहितीचा अधिकार टाकताना आम्हाला एक शिवीगाळी करण्यामध्ये आली आहे आणि प्लस दुसरा माहितीचा अधिकार टाकला तो बी त्यांनी शिवीगाळी असल्याची भाषा दे देण्यामध्ये आलेली आहे. आणि प्लस दुसऱ्या गोष्टी, जे आमच्या गावात पाणी फिल्टर आहे, हा आठ लाखाचा नियो नियोजन होता, तो आता आता पण पडित आहे. ते आठ गिलास पण आम्हाला पाणी नाही भेटलेलं आहे आतापर्यंत. दुसरा लाभ, आम्हाला कधी फवारणी नाही भेटली, सहा सहा दिवस पाणी नाही भेटत आम्हाला. परत आमचे गावातले लेकरं बिमार पडत आहे. आमच्या ना नाल्या बराबर नाही, रस्ते बराबर नाही, शौचालय बांधला त्याला जायला रस्ता नाही, ग्रामपंचायत बांधण्यात आली, सगळी डुप्लिकेट बांधण्यात आली. एवढा भ्रष्टाचार आमच्या ग्रामपंचायतमध्ये आहे.
Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.